जबरदस्ती आणि चालू
जबरदस्त उठवला म्हणा. आणि मी काय सांगू तुम्हाला,
थोडीशी भिजलो, पण मी एक शर्ट घेतल्यावर आला असता ना पाऊस तरी चालला असता.
प्लेन साडी, प्लेन साडी.
कैसा डरा डाला ना, घाबर गयो ना. धरती पे कितने जादू उतरे, तीन तीन जादू उतरे धरती पे. आई ग. हे बघा के एफ सी चिकन बनवायला घेतले. आता आमची खरी पार्टी चालू झाली. आणि इकडे आलं लसूण आणि इथं कलूची पेटा मारायला सांगतो मस्तपैकी.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आमची सकाळ डायरेक्ट गाडीतच झाली. मेकअप ट्राय आमच्या बाबांचं आहे. तर आम्ही थांबलो ना त्या गाडीत पाणी टाकायला. आणि आता आहे ना आम्ही मेकअप ट्रायशी निघलो, म्हणजे ताईला पण सोडली. आणि आम्ही आता काहीतरी खाऊ हिरानंदनीला, तिथंच खाऊचं ना.
बघू
आणि वापस आता जाऊ पाच तारखेला. आता जाऊ पहिले घरा, घरा जाऊन तोंड धुवायला लागलं, ऑइली ऑइली दिसतं नुसता. आणि मग जायचं आहे बसायला पप्पांच्या ते काल आम्ही जेवलो नाही, मग आज जायचं आहे त्यातला.
डीकॅथलॉन टी नको.
आणि इकडं आहे ना घरी येऊन आम्ही बसलो जेवायला, चिकन मसाला भाकरी.
आपल्या आबा त्या कंपामध्ये आबाला एकदा फोन करून गाडी.
आई पण बसले त्याच्यावर, इकडं मम्मी बघताना टी व्ही. तर चलो. आणि आता आहे ना माझ्या यांच्याशी भाकरी खाऊन झाली, तर मी घेतली तंदुरी बिर्याणी खावाला. इकडे आमच्या इकडे तंदुरी. आणि आता आहे ना आम्ही तयारी वगैरे केली आणि आम्ही चाललो बसायला. तर चला जाताना धरण्याच्या आईला पण घेवायचे आहे. तर आणि जाताना आता मी घेतली डिस्ट्रिक्ट.
ती आल्या कुठं?
आणि आम्ही आहे ना आता आईना सोडली आणि चाललो घरा धरण्याशी. Bye bye. आणि आताच आहे ना आम्ही जाऊन आलो, मी कपडे वगैरे चेंज केलं आणि घेतलं आणि इकडे भाकऱ्यांना खुई. तर चला भाकरी भुजून घेते, त्यानंतर डेअरीवर जायचं आहे. एखाद्या उद्या मामा सणाच्या मला बोलवली ना, शर्ट ना आता टी शर्ट पण आणायला जावंच आहे इथं. आणि इकडे आहे ना आता मी घेतलं जवला बनवायला. तर चलो.
मी आहे ना रस्त्यावर आलतो, कारण की माझा पार्सल आलता आणि यांचा पण यावेळी घेतले पल्प्या दोन आणि एक स्प्राईट. मम्मीला पाहिजे होती पल्पी, डेअरी वालतो. तर चला इकडे आहे ना आता मी बसलो जेवायला. तर चला आम्ही घेतो जेवून घेतो, टी व्ही बघतो. तर आता आहे ना मी घेतलाय पार्सल ओपन करायला, काय आलाय तो बघते. चलो.
त्याचे व्हिडिओ मी सध्या नंतर टाकेन. सध्या अनबॉक्सिंग करून टाकेल.
एक काम कर ना, तिथं जाऊन ओपन कर ना.
हम्म. कुठं झालं? वाव, मस्त आहे. साडी आली साडी. मग त्याचा ब्लाऊज आहे green.
Hello guys, good morning. तर आमची सकाळ झालेली आहे आणि आज येणार आहेत मामा साहेब जेवायला, म्हणजे बारका मामा, बारकी मामी, मोठी मामी सगळे येणार जेवायला. तर मम्मी इकडे बनवताना पुऱ्या. तर तोपर्यंत मी घेते बाटल्या भरून, कारण की थंड पाणी लागतं. मध्ये मध्ये ऊन, मध्ये मध्ये पाऊस पडतो, सगळ्यांना सोस लागतं. तर चलो.
तुला जास्त शोषला.
हम्म. त्यानंतर आम्ही कापू कांदा बिंद. इकडे आहे ना म्हणजे मिरची आणि लसूण घेतलाय पेस्ट बनवायला, कांदा कापून झालाय. आणि इकडे पप्पा बघा मी काय आणला, इथं मटण, याच्यान कोलब्या, ह्याच्यान चिकन, ह्याच्याने काय यात मांदेली संध्याकाळला. आणि याताला कोलब्या, मटन, चिकन आवरा. आणि याच्या काय आहे, याच्यात मिठाई.
मिठाई
कसल्या मिठाई. आणि इकडं आता मग काही कोकम, द्राक्ष आणि काहीतरी स्वीट पण आणलंय बघा. आणि आता आहे ना मी चाललो वरती कांदा आणि लसूण आणायला. पप्पा गेला, पप्पा सगळं घेऊन आलं पण टॅमॅटो विसरलं. चला पप्पा गेला टॅमॅटो आणायला. चलो कांदा आणि लसूण. आणि इकडं आहे ना आता म्हणजे मम्मीला पेस्ट कांदा आणि टॅमॅटोची बनवून कोलब्यांच्यासाठी चिकन धुवायला आणि कोलब्या पण साफ करते. चलो चिकन मी मॅरिनेशन करीन त्याच्यासाठी साफ करेन. आता आहे ना यांना पण आम्ही उठवलं जबरदस्ती आणि चालू.
जबरदस्त उठवला म्हणा. आणि मी काय सांगू तुम्हाला,
हं?
आणि आता आहे ना आम्ही चालू फेस्टिवलला, मामाला काहीतरी आणायला टी शर्ट नंतर शर्ट आणि
टी शर्ट टी शर्ट shirt कुठं
टी शर्ट आणि गजर, दही, बीट, गाजर. आणि आता आहे ना लय मोठा सीन झालाय, कारण की पाऊस आला जोरात आला, छत्री विसरलो, छत्री भिजलो. पण मी एक शर्ट घेतला आला असता ना पाऊस तरी चालला असता. कुठे नाही ना मी आता वेफर घेतो आणि यात ना तिकडे थांबलं आणि कॅमेरा झालाय ब्लर, पुसू पण नाही शकत, भिजलो ना डेंजर. लास्टला डेरीवशी थंडा आणि आता घरी घेतात आणि मग जाम भिजलो आणि कशी भिजलो. आणि इकडे ना यावेळी आता वे- घेतली बनवायला कोशिंबीर. माझे भांडे बिंडे घासून जातील. आणि इकडे मम्मी आहेत.
आहे ना हे. आणि इकडं आहे ना हे चिकन मॅरिनेट करीत ठेवतोय.
केएफसीचा चिकन मसाला.
काय टाकलंस? टाक थोडं अजून.
पहिले मिक्स केल्यावर बघतो ना.
हा मिक्स कर, मिक्स कर, चल मिक्स कर पहिले चल. आणि मम्मी आणि मामी इकडं बसले, काय चालले त्यांचं त्यालाच माहिती आहे.
असं हा फक्त प्लेन साडी, प्लेन साडी.
कैसा डरा डाला ना, घाबर गयो ना. इकडं मामाचा बसल्यान हाय बाहुबली टू. हे दोन पण आले, आता निघू आम्ही पण. हे पाणी घे.
आणि इकडे ना मी माझ्यासाठी वेफर
आम्ही आहे ना सोमकारला जायला निघालो. तुमच्या तुम्हाला दोघांना. हाय, चल निकल चल निकल.
मी आता घेतली मामींची ओटी भरायला आणि आरोहीताई मस्त झोप काढून घेतले. अक्षय इकडं मामा.
चावल उरवात ना ना ए चावल डबा करून शिरा वाटलं ना भात घालायचं हो ते चावलांचा.
इकडे ना आमच्या आता एवढे भांड्यांचा पसारा होता डेंजर, एवढी म्हणजे घुसली बेसिंग भरून. आणि इकडे मशीन पण चालू आहे. तर चला मी आता बाकीचे घासून घेते.
धरती पे कितने जादू उतरे, तीन तीन जादू उतरे धरती पे. आई ग बाई ग <laughs> जादू. अरे धरती पे इतने जादू, <laughs> हमको लगा था एक ही जादू उतरा है, तीन तीन जादू. आणि आता आम्ही आहे ना इथे थांबलो जरा, ऑन the way आता इथं रस्ता येऊ, गाडी इकडे लावले आणि आम्ही घेतल्या आणि कोलब्या. टोलाला मावशीलाच सांग आता, मावशीला चल सोलता ते आपल्याला नाही येणार. अशा कोलब्या घेतल्या ना आम्ही अशा. ह्यो रस्ता
तार करायला लागले ना मावशीला.
तार करायला गुलबेंची. तार करायला चांगले मावशी गुलबेंची आहे ती.
पर्या सांगितलं तार करा मावशी.
अरे मार, ते आपले का तार बोलतात रे.
काहीतरी असेल घाण बोलताना तिला.
मग
तर इकडे आहे ना मला मम्मीने पेस्ट्री आणलेली, ती घेतली आता मी खावाला. तर चलो.
जे दोन बैल आलं तीन अडीच घंटे घालवलं कमले अडीच घंटे.
गाडी आहे संसार.
आणि वर्ष सांगलीला सामान पण ना आणला.
पलस त्याला ट्रॅफिक होती राजा.
पलस पहिला टापे होते तुमच्या त्यांना सुरी दिसले काही.
नमस्कार
कोथिंबीर
हे बघा के एफ सी चिकन बनवायला घेतले. आता आमची खरी पार्टी चालू झाली. आणि इकडे आलं लसूण आणि इथं कलीची पेटा मारायला सांगतो मस्तपैकी. अरे मार बाबा मार. तो तेल आलेला जे यांची तेल घेतले त्याने लसूण टाक चल. के एफ सी चिकन चालू आहे आमचा. इकडं ब्रेड क्रम्स लावते. आता आम्ही फ्रेंच फ्राय टाकले, पण इकडं आम्ही के एफ सी चिकन बनवून दोन तीन पिर्या खाऊन मोकलं बसल्या बसल्या
ये म्हणा होळी चालवायला मन झाले आता.
गाजर खायला लागेल.
जाग्यावर. काय रे?
गाजर ककडी गाजर मुली,
आहा. आणि इकडे कलेजी पेटा पण झालेला आहे. आता हे बनवायचा आहे अजून.
ककडी गाजर मुली.
एक ककडी ककडी गाजर मुली आणि दोन वाप बनवून खाऊन मोकली. टेस्ट करायच्या नावान. अजून बराच आहे म्हणजे चिकन राहते आपल्याला, चिकनची कमी ना.
चालेल.
या जागी चालले की समजत ना.
त्याच्या ककडे
बाबा मोठा विषय हो.
तो साधं
ककडे गाजर मुली वीस रुपये किलो.
किती?
ककडी गाजर मुली वीस रुपये किलो.
बीस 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 बीस.